नगराध्यक्षा कृपा घाग यांच्या सौजन्याने dapoli येथील उपजिल्हा रुग्णालयाला वॉशिंग मशीन भेट देण्यात आली आहे. शिवसेना परिवार dapoli शहर यांच्याकडून नगराध्यक्षा कृपा घाग यांच्या सौजन्यानेही dapoli उपजिल्हा रुग्णालयाला नुकतीच वॉशिंग मशीन भेट देण्यात आली आहे. यावेळी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, क्षेत्रप्रमुख, उपजिल्हा रुग्णालयातील कर्मचारी आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना नगराध्यक्षा कृपा घाग म्हणाल्या की, रुग्णांच्या आरोग्याची, त्यांच्या स्वच्छतेची काळजी घेण्यासाठी रुग्णालयाच्या मागणीनुसार शिवसेना परिवार दापोलीच्या वतीने मी नगराध्यक्ष या नात्याने उपजिल्हा रुग्णालयाला वॉशिंग मशीन भेट दिली आहे आणि यापुढेही उपजिल्हा रुग्णालयातील अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं वचन देखील कृपा घाग यांनी यावेळेस दिलं आहे.
उपजिल्हा रुग्णालय dapoli येथे माननीय कृपा घाग मॅडम आणि शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, सगळा आमचा वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ आणि आमचे क्लास 4 कर्मचारी, सर्व पत्रकार बंधू, सगळ्यांना आम्हाला जर मॅडमनी जो वॉशिंग मशीन दिलेला आहे त्याकरता आम्ही सगळं आमच्या कर्मचाऱ्यांच्या आणि आमच्या हॉस्पिटलच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानते आणि आम्हाला अशीच मदत कराल अशी मी आशा बाळगते. धन्यवाद.
dapoli उपजिल्हा रुग्णालय येथे आपल्या रुग्णांच्या सेवेसाठी ज्याप्रमाणे आपल्या सगळ्या स्टाफ, सिस्टर असतील, डॉक्टर्स असतील, त्याप्रमाणे रुग्णांच्या सेवेसाठी दिवसरात्र प्रयत्न करतात. तर त्यांच्याच छोटीशी एक आपल्याकडे मागणी आली की आपल्या रुग्णांच्या स्वच्छतेची काळजी त्या ज्याप्रमाणे घेतात त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी घ्यावी, यासाठी एक वॉशिंग मशीनची त्यांची जी रिक्वायरमेंट होती ती आज आपण शिवसेना परिवार आणि आज उपस्थित इथे सगळे डॉक्टर्स असतील, सिस्टर, सगळा उपजिल्हा रुग्णालयाचा स्टाफ, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू आणि शिवसेनेचा आमचा पूर्ण परिवार यांच्यामार्फत रुग्णांच्या काळजीसाठी आणि त्याचप्रमाणे रुग्णांची जे काळजी घेतात त्या डॉक्टर्स आणि सिस्टर यांच्या काळजीसाठी आम्ही ही वॉशिंग मशीन आज इथे देतोय. तर त्यांनी ज्याप्रमाणे ज्या काळजीने रुग्णांची काळजी घेतात त्याचप्रमाणे या वस्तूची पण ते काळजी व्यवस्थित घेतील. आम्ही नेहमीच त्यांच्या काही गरजा असतील तर त्यांच्यासाठी पूर्ण करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देते.